नमस्कार, Bhakti aradhan या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी सुंदर असे श्रीरामाचे भजन म्हणणार आहे, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत. माझ्या झोपडीची वाट पांडुरंग यावे नीट, माझ्या झोपडीची वाट पांडुरंग यावे नीट. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत. माझ्या झोपडीचा ठसा पांडुरंग खाली बसा, माझ्या झोपडीचा ठसा पांडुरंग खाली बसा. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत. माझ्या झोपडीचा रंग पांडुरंग झाले दंग, माझ्या झोपडीचा रंग पांडुरंग झाले दंग. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत. माझी झोपडी झाली झाली जुनी, म्हणे नाम याची जनी. माझी झोपडी झाली झाली जुनी, म्हणे नाम याची जनी. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत. माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत, माझ्या झोपडीत. भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत, भजन करा श्रीरामाचे माझ्या झोपडीत.